तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज आपल्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट आज शेतामधून झाली आहे. तर आज क्रिसमस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना मेरी क्रिसमस. तर आज क्रिसमसमुळे आपल्या वर्कशॉपला सुट्टी आहे. तसं तर मी आता जातच नाही, सॉरी सॉरी. तर आता सगळ्यात पहिले शेतात आलो आहे. देळगाव राजाहून देळगाव राजाला गेलतो आणि तिथून डेलिगेट आणलं. तर आता हे बघा, हे डेलिगेट आहे. तर आता मक्कात ड्रिचिंग करणं चालू आहे. तर आता आपल्याला वर जायचं आहे. पप्पांनी दोन पंप नेलेत वर. तर आता एक माझ्याकडे आणि एक पप्पाकडे जाणार. तर वर तीन एकर मक्का आहे, आपल्याला तिला ड्रिचिंग करायची बाकी आहे. तर आज ती ड्रिचिंग करणं आहे. ट्रॅक्टरचं काम आहे, पण आपला आज सी सी I आज बंद आहे, त्याच्यामुळे सगळं शांत आहे आज, म्हणून आज शेतामध्ये आहे. तो चलो चलते. हे देखिए, हे बघा आपली मक्का. सगळ्यात पहिली मक्का आहे आपली लागवड. आता ही माझ्या डोक्याच्या वर तर गेली. तुम्हाला मी एक दाखवतोय बघा, मागच्या वर्षी सोयाबीनच्या टायमात इथून वाट होती बघा, वाट हे बघा, ही अशी जाऊन तिकडे गेली. तर मक्का बघा कशी वाटातली म मक्का जी आहे ती खाली दबेल राहिली बघा. ही वाट होती त्याच्यामुळे मक्का ती खाली दबली. तर आता जाऊ एकदा वरती बघू. हे बघा शेतामध्ये हिला आपल्याला ड्रेसिंग करायची बघा, डवरं चालू आहे इथं. ही टोंगरायला लागली बघा आता. शेतातलं वातावरण जरा वेगळंच राहतं राव. जी मजा गावात ती मजा शहरात नाही ना. हे बघ पाणी. काहीच टाकी की मी आता भरून घेतली. हे बघा, हा पॅक फोडला नाही, हा पॅक आहे अजून. हे बघा, आता या पंप ठेवले, इथून इकडं मारायचं आणि हे मारायचं राहिले. तर वर डवरे चालू आहे, जसं की तुम्हाला आवाज येतच असेल बायलांचा त्यांचा. तर आता चला एकदा पंप घेऊ पाठीवर आणि मारू. खूप दम नाही आज, समजा आता काय होतं काय नाही. हे जे बघा, प्रत्येक पंगत औषध टाकावं लागतंय. ही तरी लहान लहान मक्का, पलीकडल्या शेतात मोठी होती ती पण तिने खूप हे बघा आळीनं कशी झाली झाडं. आता याचा रिझल्ट लगेच आपल्याला थोड्या वेळात समजून जातो. ही एक टाकी मारून टाकायची आणि लगेच येऊन रिटर्न शेत असं बघून घ्यायचं, तेव्हा आता याचा रिझल्ट समजून जाईल आपल्याला.
मरते का नाही ते. हे बघा, मी अशी अवघड जाते जर टाकायला. तर काही औषध मारत होतो, पण ते एक पंप आहे तो चार्जिंग संपली, तर आता दुसरा पंप आणायला चाललो मी. डॉली, ए डॉली, डॉली इकडे चल. डॉली you. Dolly, Dolly इकडे बस, इथं इथं बस, इथं बस, इथं बस डॉली, इथं बस, इथं. हां, तर चला आता पंप घेऊन येऊ. तर बघा गाईज, पंप घेतलाय. शुभ पंप घेतलाय. काय काय, तर आता पंप घेतलाय, तर आता जाऊ शेतात आणि तेवढं राहिलेलं ड्रिचिंग करून घेऊ. मी त्याबरोबर बघ तिचं काम नाही काय बाई. तर गाईज हे बघा, हा पंप आणलाय आणि आता याच्यावर मी एक टाकी मारलीत. आता परत एकदा भरून घेतो. बाटलीचा हा बघा, हा एक पॅक संपला.